उठा हो, खेळा तिच्या बरोबर हो. ऐ. ऐ. पप्पा पप्पांच्या पोटावर बस, इथं पोटावर बस, पोटावर बस.
घे की, घे की, घे की.
खेळ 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 खेळ.
रडवे.
तू खेळ, तू खेळ चिनू, तू खेळ, तू खेळ. ऐ ए. पकड पकड पकड. टाक पप्पाकडे, पप्पाकडे टाक. ऐ पप्पा चिनूकडे टाका. खेळा खेळा, दोघं खेळा. ऐ शपथच, कुठे गेला चिनू? एवढा लांब. इकडे इकडे खेळा, पप्पाकडे, पप्पाकडे खेळा. टाक पप्पाकडे. वर कुठं, पप्पाकडे टाक. एक पकडला चिनून. टाक पप्पाकडे, पप्पाकडे टाक, पप्पाकडे टाक. ओय हम्म, अह. डान्स डान्स करत करत, डान्स करत करत खेळा. अयो अयो, पकड. अयो अयो.
काकाला काय पाहिजे विचारून ये.
काकाला काय पाहिजे विचारून ये.
काय पाहिजे मला? ये इकडं मग.
हा काय देऊ? कालवण नाही, मटणाचं कालवण नाही. उहुं, नाही. हा संपलं. हम्म आता आता काय करायचं? काका मागतोय की, दे जा की. पॅरेट कुठे आहे तुझं? पॅरेट, पॅरेट दाखव बरं मला. टाक फुग्याला तिकडं आणि दाखव मला पॅरेट तुझा. पॅरेट, पॅरेटला टाकला तिनं. इतकी आगाऊपणा करतेस होय. थांब, मी घेऊन जाते त्याला. बाय बाय. फ्लँकिशी द्या. Done done done
done कर की मामाला.
डन कर की. Done, okay.